काय नाव आहे तुमचं?
नारायण तरारे.
नारायण तरारे.
तरारे.
तुम्ही बरेच फेमस आहे वाटते अं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
जी जी जी.
कोणाच्या कोणत्या विषयाला घेऊन?
बच्चन बच्चन फॅन.
बोल बच्चन, अमिताभ बच्चन है ना?
हाँ जी.
बरं बरं बरं. म्हणजे तुम्ही मला असं ऐकायला मिळालं की अमिताभ बच्चन यांच्या वाढदिवसाच्या दिवशी अं, तुम्ही सर्वांना चहा नाश्ता फुकट चाल करताय ना तुमच्याकडनं?
जी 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 जी.
किती वर्षापासून हा उपक्रम राबवता?
हा, पंचवीस वर्ष झाले.
बरं, असं काय आकर्षण आहे तुम्हाला अमिताभ बच्चन बद्दल?
हा, चांगले वाटते थोडे.
आकर्षण काय आहे नेमकं? म्हणजे तुम्ही एकदम अमिताभ बच्चनचे फॅन कसे काय झाले? एक काहीतरी अं, तिथली गोष्ट असेल अशी की जी तुम्हाला बाध्य केलं.
हो, ते ते चौऱ्याण्णवमध्ये शोले पिक्चर पाहिली मी ना, त्याच्याबद्दल ते जरा.
अच्छा, जब से शोले पिक्चर देखले तब से उनके फॅन हो गए.
जी जी
बरं, काय म्हणजे शोले पिक्चर पासून तुमचे आणि त्याचे अं, आकर्षण वाढल्यानंतर त्यांची आणि तुमची भेट झाली का?
जी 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 जी.
झाली का? किती वेळा झाली?
चार पाच वेळा झाले.
कुठे झाली भेट?
मुंबईला.
तुम्हाला डायरेक्ट भेटले का ते?
जी जी.
कुठे त्यांच्या घरी भेटले की कुठे बाहेर मिळाले?
घरी घरी जलसा बंगला.
बरं, मग भेट घेताना काही चहा पाणी वगैरेचा कार्यक्रम?
नाही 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 नाही
हा, काय नाही. काय भेट कशी झाली?
हे फॅन लोकांकडून, फॅन ग्रुप.
हो, हँड सेकंड वगैरे घेतलं की फक्त हाय बाय केलं?
हा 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 नाही नाही नाही, जवळ जवळ आहे.
हा, जवळून भेट झाली. बरं, आता वीस तारखेला umred विधानसभेची निवडणूक होणार आहे.
जी जी
तुमचा पानठेला हा अगदी चावडीवरती मेन पानठेला आहे.
जी जी
इथे अनेक लोक येतात, नाश्ता करतात, चहा पितात, बरोबर आहे?
जी जी
तर अकरा उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे आहेत.
जी जी
काय वाटते तुम्हाला की कुठला उमेदवार या umred विधानसभा क्षेत्राचा आमदार असला पाहिजे?
जी जी. आता तीन आहे, तीन मध्ये फाईट होणार आहे.
तीन मध्ये कोण कोण आहे?
कडी आहे, घरडे, पारवे साहेब, काँग्रेस.
कढई घरडे. अच्छा अच्छा, तिघांमध्ये फाईट होईल.
फाईट होईल.
या तिघांमध्ये सरस म्हणजे स- सरस उमेदवार ज्याचं नेतृत्व चांगलं आहे आणि जो या क्षेत्रामध्ये नेतृत्व करू शकला पाहिजे, भिवापूर, umred आणि कुही तिन्ही तालुक्याचा विकास करू शकला पाहिजे, असं या तिघांपैकी कोणाचा चेहरा चांगला वाटतो तुम्हाला चेहरा म्हणून?
जी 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 सुधीर पारवे.
सुधीर पारवे. हा, काय नाव तुझं?
महेश महेश नागोसे.
नागोसे महेश. मला सांग, किती वर्षापासून हा व्यवसाय आहे तुझा?
तरी पण अं, आजपासून आहे तो.
तू तर मला आता दोन चार वर्षातच दिसून राहिला. तेव्हापासून भजे जेव्हा खाल्ले आम्ही दोन तीन वर्ष, तू आणि आपला हा कोण त्याचं नाव केशव, दोघं जण दिसून राहिले तुम्ही.
किशोर.
त्याच्या आधी दुकान कुठे होतं आपलं?
इथंच होता.
इथंच होतं का? अच्छा अच्छा अच्छा. मला हे सांग, आता वीस तारखेला umred विधानसभाची निवडणूक होणार आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. काय वाटते तुला, कोण येईल अं, निवडून या सर्व निवडणुकीमध्ये?
तसा पाहिला तर तीन क्षेत्रातले तीन माणसं उ- उभे आहेत ते.
कोण कोण?
जसा कुईमध्ये घरडे आहे, अं, उमरेडमधून अं, अं, संजय मेश्राम आणि भिवापूरमधून अं, सुधीर पारवे.
हा, संजय. हा, तर तुझं मत कोणाला राहणार आहे? भिवापूरला, उमरेडला, कुईला?
तसं पाहिला तर बीजेपी वाले.
अच्छा, बीजेपीला राहणार आहे तुझं मत. बीजेपी आणि कोणामध्ये टक्कर होईल?
आपला क- काँग्रेस.
काँग्रेस आणि बीजेपीची टक्कर होईल आणि तुमचे भिवापूरचे सुधीर पारवे निवडून येतील की काँग्रेसचे संजय मेश्राम निवडून येतील?
दोन दोन्ही दोघांमध्ये फाईट होईल.
नमस्कार, अं, काय नाव आपलं?
नमस्कार. नरेश वानखेडे.
वानखेडेजी.
हा,
अं, किती वर्षापासून हा पानाचा ठेल्याचा व्यवसाय करता आपण?
चाळीस वर्षापासून.
चाळीस वर्षापासून. तुमचे वडील वगैरे हेच करायचे का? हा, तुम्हीच सुरू केला हा व्यवसाय आणि तुमचं इथं स्थायी आहे सध्या दुकान.
नाही नाही, ते बंडी चालवायचे. हा हा हा.
आणि राहणं कुठे?
त्या पोलीस स्टेशनच्या मागं टीचर कॉलनी.
टीचर कॉलनीमध्ये.
हा, इथे काही कंपन्या नाही, कुंपन्या नाही, सिर्फ मिरची कटाईनं पोट भरत आहेत लोक, भोयापूरचे लोक, दुसरा काही नाही.
बरं बरं बरं. भिवापूरचे लोक, दुसरा काही उद्योग नाही.
पुरा भूकमारी गाव आहे हा.
अच्छा अच्छा.
हम्म.
आता वीस तारखेला मतदान आहे.
हा
तुमच्यासारखे जागरूक मतदार जे आहेत, ज्यांच्या व्यथा कोणी मांडत नाही, त्या व्यथा ऐकून घेण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहे.
हा हा.
तुम्ही मनसोक्त बोलावं या कॅमेऱ्यासमोर अशी आमची इच्छा आहे.
अच्छा.
वीस तारखेला उमरेड विधानसभेची निवडणूक होणार आहे.
हा हा.
अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहे. काय वाटते अकरा उमेदवारापैकी कोण यावेळेस तुम्हाला यायला पाहिजे? आपण त्रस्त कोणापासून झालेलो आहोत? तुमची अपेक्षा काय? उमरेड भिवापूरमध्ये काय व्हायला पाहिजे?
नाही, कोणाच बद्दल काय नाही वाटे.
अच्छा, बरं, हो हो हो,
चुनाव असल्यामुळे हा चुनाव आहे, कोणीच येऊ, हा, पण असं वाटे नाही का हा चालला पाहिजे बा मला.
चला ठीक आहे. हा, तुमचं भूषण.
भूषण भूषण भांडारकर.
भूषण, किती वय आहे तुझं?
माझं सत्तावीस.
कुठं राहणार आहे?
माझं इथंच भिवापूरचंच आहे, कारगाव इथं गाव आहे छोटंसं जेवढं, कारगावचं आहे प्रॉपर.
हो हो, कारगावचं आहे का प्रॉपर? बरं बरं बरं. आणि हे सुरू दुकान तुझं आहे ना?
नाही ना, माझं नाही, गुप्ताचं दुकान आहे.
हा, कोणतं काम करतो तू?
मी कंपनी थ्रू काम करते इथे, खताच्या कंपनीत आहे मी, खताच्या फर्टिलायझरच्या कंपनी.
खताच्या कंपनी, फर्टिलायझरच्या कंपनी. अच्छा अच्छा अच्छा. वीस तारखेला ना उमरेड विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे.
हां, हो
अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत.
हो.
काय वाटते कोणता उमेदवार चांगला राहील आणि तो निवडून यायला पाहिजे?
तो उमेदवार म्हणजे सर्वांनी अर्धा अर्धीवर आहे, पन्नास पन्नास टक्क्यावर.
कोण कोण आहे पन्नास पन्नास टक्क्यावरती?
तर काँग्रेस संजय मेश्राम आहे आणि सुधीर पारवे आहे बी जे पीकडून, पन्नास पन्नास टक्के खरे खरी लढत होईल.
पन्नास पन्नास टक्क्यावरती आहे. दोघांमध्ये खरी लढत होईल. त्याच्यातून कोणता चांगला उमेदवार असं वाटते तुम्हाला की बा तो आमदार आपला जर झाला तर आपल्या उमरेड विधानसभेचा विकास होऊ शकतो, असं कोणतं नेतृत्व वाटते तुला? नेतृत्व विचारतो,
नेतृत्व म्हणजे सुधीर पारवे पण चांगले आहेत आणि संजय मेश्राम पण चांगले आहेत.
याच्यात अधिक चांगला कोण?
अधिक चांगला आता दोन पण चांगले आहे, पण हा दोघांच्या सोय.
तुला दोघांचं स्वभाव माहित आहे, दोघांपैकी एक तर तुला चांगला वाटत असेल ना? दोघंही चांगले हे तर मान्य आहे, साऱ्या लोकांनाच मान्य आहे मान्य आहे.
हो, दोघे.
त्याच्यापेक्षा हा चांगला आहे बा काही गोष्टींमध्ये, असं आपण बरेचदा विचार करतो.
सुधीर पारवे चांगले आहे.
सुधीर पारवे चांगले आहे, म्हणजे काट्याची टक्कर होईल आणि कदाचित काही फरकाने फक्त सुधीर पारवे निवडून येतील.
मग काट्याची टक्कर निवडून येईल.
अच्छा अच्छा, ठीक. कॅमेरामॅन श्रीकांत खानकुरेसह Vilas Kamble, chief bureau, G I news, Nagpur. काय नाव दादा आपलं?
नरेश तिडके.
तिडके. कुठं राहणार आहे?
जेवढी.
जवळ राहता. येत्या वीस नोव्हेंबरला उमरेड विधानसभा क्षेत्राची निवडणूक होणार आहे.
हं.
अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहे. काय वाटते कोण येईल निवडून?
मला वाटतं पंजा यायला पाहिजे.
म्हणजे यायला पाहिजे, म्हणजे परिवर्तन व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हं.
सत्ता पलटली पाहिजे.
काहून तर आमच्या शेतीमालाला भाव काहीच नाही, झिरो बजेटमध्ये आहे.
बरं. हम्म.
आता हल्ली साडेतीन हजार रुपये विकून आलो सोयाबीन.
आ- आजच विकलं का तुम्ही?
हम्म, मंगळवारी.
किती किती विकलं?
वीस क्विंटल.
वीस क्विंटल. अच्छा, त्यामुळे तुम्ही यावेळेस अ, काँग्रेस
खूपच त्रस्त झालो ना आम्ही शेतकरी.
अच्छा, या सरकारपासून त्रस्त असल्यामुळे यावेळेस अ, महाविकास आघाडीची सरकार बसली पाहिजे असं तुम्हाला वाटतं.
हम्म.
अं, काय म्हणते गावातला कौल काय वाटतं तुम्हाला? इथून तुमच्या गावातून किती मतदान कोणा कोणाला झालं अंदाजे?
गावात आता दोन्ही चालते, कमळ आणि पंजा.
कोण कोण? म्हणजे तुमच्या गावामध्ये कमळ आणि पंजाची टक्कर होईल गावातल्या मतदानामध्ये.
हम्म. हम्म.
ठीक आहे. नमस्कार जी, काय नाव आपलं?
नमस्कार जी. अशोक वानखेडे.
अशोक वानखेडजी.
हं.
वीस तारखेला अ, umred विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणूक होणार आहे.
हो.
अकरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
हो.
काय वाटते आपल्याला, काय कोणाचं पारडं जड राहील या निवडणुकीत?
मेश्राम ताई.
संजय मेश्राम, काँग्रेस.
हो. काँग्रेस.
बरं, आपलं नाव काय?
दुर्योधन गोवणे.
गोवनेजी.
जी.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणता उमेदवार सरस राहील या निवडणुकीत?
काँग्रेस.
काँग्रेस. वीस तारखेला अ, umred विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अकरा उमेदवार रिंगणामध्ये आहेत.
हो.
काय वाटते आपल्या गावामध्ये काय वातावरण चालू आहे?
काही नाही, ते तो घरडे घरडे आणि मेश्राम संजय.
हम्म. संजय मेश्राम यांच्यात फाईट होईल.
हम्म.
या दोघांपैकी कोण निघेल असं वाटते तुम्हाला?
आता पहा, मी तसं नाही सांगू शकत कुठे, म्हणजे पूर्ण काय.
विधानसभेत? हो, पूर्ण विधानसभेमध्ये.
हा हा संजय मेश्राम निघू शकते.
संजय मेश्राम निघू शकतो, म्हणजे काँग्रेस निघू शकते.
हम्म, हम्म,
आता तुमच्या काही लोकांना इथे विचारलं तर अं, प्रमोद घरडे हे उभे आहेत, तर ते प्रमोद घरडे नाही हरडे हरडेच म्हणते.
हा. हो. नाही नाही
तुमच्या बाजूला राहून राहून त्यांना बिलकुल तुमचा असर होऊन गेलेला आहे.
नाही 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 नाही, हरडे नाही, घरडेच म्हणते कोणी, बर्डे म्हणते कोणी काय.
हा, हा, कोणी हरडे म्हणते कोणी
मग अशी डाय करायला गेलो तो बर्डे म्हणे.
हा
बीजेपीचा तो माली नाही का, तर तो का म्हणे.
हा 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 जी जी बरं बरं, ठीक आहे.
<laughs>
तर या ठिकाणी भिवापूर शहरामध्ये आपण अनेक मतदारांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला. मतदारांनी आपला कौल त्यांच्या मनातला जो भविष्यातला आमदार असला पाहिजे अशा प्रकारच्या आपल्या भावना त्यांनी आमच्या चॅनलच्या समोर व्यक्त केल्या. खरी जी लढत आहे, काही मतदारांच्या दृष्टिकोनातून ही तिहेरी लढत होईल, तर काही मतदारांच्या दृष्टिकोनातून ही लढत जी आहे ही दुहेरी होईल. खरा सामना जो आहे तो काँग्रेस बीजेपीचा असेल, परंतु काही जर कायापालट झाली आणि अपक्षाने जर आपली ठाम भूमिका ठेवली तर अशा वेळी हा सामना तिहेरी होऊ शकतो. अपक्ष उमेदवार प्रमोद घरडे, काँग्रेसचे उमेदवार संजय मेश्राम आणि भाजपचे उमेदवार सुधीर पारवे यांच्यात हा सामना रंगणार आहे. हा संपूर्ण सामना वीस तारखेच्या मतदानातून तेवीस तारखेला जेव्हा मतपेट्या उघडतील तेव्हा umred विधानसभेचा आमदार कोण हे चित्र स्पष्ट होणार आहे. भिवापूर येथील संपूर्ण मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी कॅमेरामॅन श्रीकांत खानकुरेसह विलास कांबळे, chief bureau, G I news, Nagpur.